हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 16वा श्लोक वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat> श्लोक क्रमांक 16. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, आ ब्रह्म भुवनात लोका पुनरावर पुन एकच मिनिट हा. आ ब्रह्म भुवनात लोका पुनरावर्तिनः अर्जुन माम उपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. भाषांतर. प्राकृत जगतातल्या अति उच्च ब्रह्मलोकापासून ते सर्वांत खालच्या लोकांपर्यंत सर्व लोक दुःखाची स्थाने आहेत. या लोकांत वारंवार जन्म मृत्यू होतात. परंतु हे कौंतेया, जो माझ्या धामाची प्राप्ती करतो त्याला कधीच पुनर्जन्म नसतो. शब्द बघूयात. आ ब्रह्म भुवनात म्हणजे ब्रह्मलोका सहित, आणि पुढे म्हटलं आहे लोका, तर जे बाकीचे ग्रहलोक आहेत म्हणजे अगदी उच्च अतिउच्च ठिकाणी आहे या ब्रह्मांडामध्ये, तो आहे ब्रह्मलोक, आणि सर्वात खालचा पाताळ लोक. तर अशा तऱ्हेने कोणतेही ग्रहलोक या प्राकृत म्हणजे भौतिक जगतातले घेतले तर त्यामध्ये काय होत आहे, पुनरावृत्तीन अर्जुन. तर हे अर्जुना तिथे पुन्हा फिरतं, म्हणजे आवृत्ती होत राहते, पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू होत राहतात. वारंवार या ग्रहलोकात जीव जे आहेत ते जन्म घेतात आणि त्यांचा नंतर काही काळाने मृत्यू होतो. तर असे हे सगळे जे वेगवेगळे भौतिक जगतातील लोक आहेत ते कसे आहेत, जन्म आणि मृत्यू त्यात होत असतात. आणि म्हटलं आहे माम उपेत्य तू कौंतेय, तू म्हणजे परंतु, परंतु हे कौंतेय, हे कुंतीपुत्र अर्जुन, मामुपेत्य मला येऊन मिळाल्यावर जो व्यक्ती माझ्याकडे आता आलेला आहे त्याला पुनर्जन्म न विद्यते, म्हणजे पुन्हा जन्म त्याला या भौतिक जगतात घ्यायला लागत नाही.
<clears throat> तर हे आपण जो आधीचा श्लोक वाचला 8.15, त्यामध्ये भगवंतांनी सांगितलं होतं मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम. तर मला प्राप्त केल्यावर म्हणजे भगवंतांच्या धामात जो कोणी जातो आहे असा भक्तियोगी जो महात्मा आहे त्याला मग या भौतिक जगताचं वर्णन 8.15 मध्ये भगवंतांनी केलंय, दुःखालयम अशाश्वतम. हे जगत आहे ते दुःखपूर्ण आणि तात्पुरतं आहे. त्या जगतात त्या मनुष्याला, सॉरी त्या जीवाला परतून यावं लागत नाही. न आपनुवंती महात्माना. तर असा जो भक्त आहे त्याला पुन्हा भौतिक जगतात यायला लागत नाही. संसिद्धिम परमाम गती, त्यांनी संसिद्धी जीवनाची परम गती भगवान श्रीकृष्णांनाच प्राप्त केलेलं आहे, भगवत धामात तो गेलेला आहे. तर आता भगवंत इथे या श्लोकामध्ये कशा प्रकारे हे भौतिक जगत दुःखालय आहे ते समजावून सांगत आहेत. तर इथे काय होत आहे, प्राकृत म्हणजे हे भौतिक जगत आहे ते इथले या ब्रह्मांडामधलं प्रत्येक ग्रहलोक आहे ते दुःखाची स्थानं आहेत. तर इथे त्यामुळे शाश्वत सुख कितीही शोधलं तरीही ते सुख, शाश्वत सुख मिळणं अशक्य आहे. आणि या जगात जरी कुणी खूप धन कमावलं, कुणी अगदी सुखसुविधेची खूप सारी साधनं गोळा केली तरी त्याला शाश्वत सुख मिळणं अशक्य आहे. <clears throat> तर श्रील बलदेव विद्याभूषण गीताभूषण टीकेमध्ये या 8.16 बद्दल लिहितात, मनुष्य आपल्या कर्माने मिळवलेल्या पुण्याने स्वर्ग लोकात जातो, परंतु पुण्य संपले की तो पुन्हा पृथ्वीवर येतो. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, जे लोक माझे पूजन करीत नाहीत ते लोक या भौतिक जगतात फिरत राहतात. आ ब्रह्म भुवनात, यामधील आ हा वर्ण, अ आ इ ई हे वर्ण म्हणतात ना, तर आ हा वर्ण सुचवतो की जीव ब्रह्मलोकापर्यंत स्थिती प्राप्त करतो. म्हणजे आपल्या कर्मानुसार जीव या भौतिक जगतातील उच्च लोक कधी प्राप्त करतो तर कधी खालचे ग्रहलोक प्राप्त करतो. आ ब्रह्म भुवनात लोकात, तर तो कधी पुनरावर्तीन कधी या वरच्या अतिउच्च ग्रहलोकात त्याला जन्म मिळतो आहे, शरीर धारण करायला मिळतो आहे, तर कधी खालच्या ग्रहलोकात त्याचा जन्म होतो आहे. पुढे म्हटलं आहे माम उपेत्य. याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की माम उपेत्य हा शब्द भगवान श्रीकृष्णांनी 8.15 या श्लोकामध्ये सुद्धा वापरला होता. 8.15 हा या श्लोकात पहिला शब्द आहे. माम उपेत्य म्हणजे मला प्राप्त केल्यावर, आणि इथे 16 मध्ये दुसऱ्या ओळीत दिलेला तो शब्द आहे. तर आपल्या वाक्याला दृढता द्यायला भगवंतांनी तोच शब्द 8.16 मध्ये पुन्हा वापरलेला आहे. तर आपल्या वाक्याला दृढता देतात, दृढता द्यायची असेल त्यामुळे तोच शब्द पुन्हा वापरला जातो, हे आपल्याला कळलं. <clears throat> तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतात की मला प्राप्त करून भक्त पुन्हा या भौतिक जगतात जन्म घेत नाही. पंचाग्नी विद्येनुसार जीव आहुती अर्पण करून ब्रह्मलोकासारखे ग्रहलोक प्राप्त करतो. हे उच्च लोकात गेलेले जे जीव आहेत ते पुण्य समाप्त झाल्यावर पुन्हा पृथ्वीवर नवीन शरीर प्राप्त करतात. तर असा हा जो जीव आहे तो पंचाग्नी जो विधी आहे त्यानुसार, त्या विद्येनुसार तो यज्ञ वगैरे करतो. तर हे सगळं आपण 8.3 या श्लोकात शिकलो होतो. तर थोडक्यात काय आहे, पृथ्वीवर हा जो मनुष्य आहे तो वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार यज्ञामध्ये आहुती अर्पण करतो. ध्येय काय आहे, मला स्वर्गात जायचं आहे. आणि असा हा मनुष्य या यज्ञामुळे पुण्य गोळा करून स्वर्गात जातो. स्वर्गात गेला आहे, त्याचं जिथपर्यंत पुण्य आहे तिथपर्यंत तो स्वर्गात एक स्वर्गीय शरीर प्राप्त करून राहतो, भरपूर आनंद उपभोगतो. जसं त्याचं पुण्य संपत आलेलं आहे तर मग काय आहे, त्याला आता स्वर्गात राहायला लागणार नाही. मग स्वर्गात गेलेला हा जो जीव आहे त्याला पुण्य संपलं आहे तर पावसाच्या माध्यमातून पृथ्वीवर पाठवलं जातं. हा जीव पावसाच्या माध्यमातून पृथ्वीवर येतो आणि जमिनीत रुजतो, बीज म्हणून जमिनीत रुजतो.
ते बीज रुजलं आहे, त्यातनं रोप बाहेर येतं, रोपाचं धान्य बनतं, ते धान्य आहे तो एक पुरुष खातो. पुरुषांनी ते धान्य खाल्लं आहे तर त्या अन्नाचं पचन होतं आणि मग त्या अन्नाचं वीर्य बनतं. तो पती आहे, पुरुष जो आहे एका पत्नीचा पती आहे, तर तो पती पत्नीला ते वीर्य अर्पण करतो. तर त्या वीर्याद्वारे तो जीव आहे तो पतीच्या शरीरातून पत्नीच्या शरीरात जातो. पत्नी गर्भवती होते आणि मग काही काळाने जीवाला पुन्हा पृथ्वीवर मनुष्य शरीर प्राप्त होते. तर असा हा जो जीवाचा प्रवास आहे तो जेव्हा या पंच अग्नी विद्येनुसार यज्ञ वगैरे करतोय तेव्हा जरी उच्च लोकात गेला तरी काय आहे, पुण्य संपल्यावर त्याला या पृथ्वीवर परत यावं लागतं. हे आपण आधीच जाणलेलं होतं. <clears throat> तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते कूर्म पुराणाचं एक उदाहरण, एक रेफरन्स देत आहेत, संदर्भ देत आहेत. 1.11.284 हा श्लोक. ब्रह्मणा सह ते सर्वे संप्राप्ते प्रतिसंचरे परस्यांते कृतात्मानः प्रविशन्ति परम पदम. जे जीव ब्रह्मलोकात राहतात ते प्रलयाच्या वेळी ब्रह्माजींच्या बरोबर सरळ भगवंतांच्या धामात जातात. तर काय समजवलं आहे या श्लोकात? जे जीव आहेत ते ब्रह्मलोकात आता ब्रह्माजींबरोबर राहत आहेत. ब्रह्मलोक हा सर्वात उच्च लोक आहे या ब्रह्मांडातला. आणि जेव्हा प्रलय होतो आणि ब्रह्माजींची 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत आयुष्याची, तेव्हा मग ब्रह्माजींबरोबर ब्रह्मलोकातले सगळे जीव भगवंतांच्या धामात जातात. हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की जे पूर्णपणे शुद्ध भक्त नसतात, ज्यांचे विचार काय असतात की मला भगवंतांच्या धामात तर जायचं आहे, पण बघूया स्वर्गलोक कसा आहे ते. तर यासाठी उदाहरण दिलं जातं. जसं आपण कधी खात बसलो आहे तर आपण म्हणतो जरा ती पुरणपोळी बघू ग, तेव्हा आपल्याला ती पुरणपोळी नुसती लांबून बघायची नसते, तर त्या पुरणपोळीची चव चाखायची असते. तसंच हे जे भक्त आहेत त्यांना या भौतिक जगतातील जे उच्च लोक आहेत त्यांमधलं सुख चाखून बघायची इच्छा असते. मग असे जे भक्त आहेत ते मृत्यूनंतर स्वर्गलोकात जातात, पुढे उच्च लोकात जातात आणि तिथे राहतात.
<clears throat> तर मग ब्रह्मलोकात जाऊन ते राहतात आणि ब्रह्माजींबरोबर तिथेच भक्ती करतात. आणि जेव्हा प्रलय येतो, महाप्रलय, ज्यामध्ये ब्रह्माजींची आयुष्याची 100 वर्ष आता पूर्ण झाली आहेत, त्यावेळी ते सगळे जे भक्त आहेत ते ब्रह्माजींबरोबर आध्यात्मिक जगतात जातात. ह्याला क्रममुक्ती म्हणतात. म्हणजे असा हा जो भक्त आहे त्याची इच्छा आहे उच्च लोकात आनंद घेत राहण्याची, तर मग तो क्रमाक्रमाने मुक्त होत जातो. तो डायरेक्ट या जगतात म्हणजे या पृथ्वीवर देह सोडलाय तर तो लगेचच आध्यात्मिक जगतात भगवंतांच्या धामात जात नाही, तर तो या भौतिक जगतात वेगवेगळे उच्च लोकाचा रस ग्रहण करत करत मग ब्रह्माजींची 100 वर्ष पूर्ण होईपर्यंत तिथेच राहतो ब्रह्मलोकात, आणि मग शेवटी तो भगवंतांच्या धामात जातो. म्हणजे काय आहे, क्रमाक्रमाने त्याची मुक्ती होते. तर ह्याला प्रचंड वेळ लागतो. <clears throat> आता जो कर्मकांड करणारा व्यक्ती आहे तो जेव्हा आपल्या या जीवनामध्ये काही यज्ञ करतो आहे, पुण्य गोळा करतोय, त्याचा जेव्हा मृत्यू होतो तर त्या मृत्यूनंतर तो पुण्याच्या जोरावर स्वर्गलोकात जातो. तिकडे स्वर्गीय शरीर धारण करतो, स्वर्गातले सुख उपभोगतो. पुण्य संपलं का तो पुन्हा पृथ्वीवर येतो. मात्र ज्या भक्ताची आपण क्रममुक्ती अशी बघितली तर तो भक्त काय आहे, तसा नसतो. त्याला स्वर्गात गेला आहे तर त्याला पुन्हा या पृथ्वीवर यायला लागत नाही. तो क्रमाक्रमाने उच्च लोकात जाऊन ब्रह्मलोकात शेवटपर्यंत राहतो. तर एवढं सगळं आपण वाचलं ते श्रील बलदेव विद्याभूषण यांच्या गीताभूषण टिप्पणीमधलं.
आज आपण इथेच विराम देऊया आणि उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.